बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील अपना वतन संघटनेतर्फे केलेल्या उपोषण आंदोलनाची. मंगळवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी अपना वतन संघटनेचे अध्यक्ष सिद्दीक शेख यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांसह पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन समोरील गेटवर उपोषण आंदोलन करण्यात आले. कर संकलन विभागातील भ्रष्टाचारास जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर तसेच बेकायदेशीर काम करणारे सहाय्यक आयुक्त निलेश देशमुख यांच्यासह दोषी अधिकारी व कर्मचाऱ्यांचे निलंबन करून तसेच भ्रष्टाचाराचे ऑडिट होऊन विभागीय चौकशी करण्याच्या मागणीसाठी लक्षणीय उपोषण आंदोलन अपना वतनतर्फे करण्यात आले. तसेच महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. नेमकं काय आहे हे प्रकरण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
आत्ता आपण आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवनाच्या गेटसमोर आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अपना वतन जी संघटना पिंपरी चिंचवड शहरामध्ये कार्यरत आहे त्यांच्याकडून एक आंदोलन करण्यात येत आहे. आपण नेमकं ज्यांचे जे अध्यक्ष सिद्दीक शेख, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं प्रकरण काय,
मी सिद्दीक शेख, अध्यक्ष अपना वतन संघटना.
अ, काय प्रकरण नेमकं, का तुम्ही आज उपोषणाला इथं बसलात, काय आंदोलन आहे?
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील कर आकारणी व कर संकलन विभाग आहे. तर या विभागाच्या अंतर्गत ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते निलेश देशमुख. तर यांची जी काही अनेक प्रकरणं अशी आहेत की ज्यांच्या माध्यमातून ते नियमबाह्य पद्धतीने आणि अटी शर्तींचा एकदम मोडतोड करून ते कामं करत आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही बारा मुद्दे माननीय आयुक्तांना जानेवारी महिन्यामध्येच आम्ही सांगितलेले होते. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा असा आहे की विकेंद्रीकरणाचा निर्णय घेण्यात आलेला होता दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन आयुक्तांनी. तर तो निर्णय आत्ताच्या निलेश देशमुखांनी प्र चुकीचा प्रस्ताव पाठवून तो विकेंद्रीकरणाचा निर्णय रद्द केला. त्याच्यामुळे जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना या महानगरपालिकेपर्यंत परत हेलपाटे मारावे लागत आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की जी मिळकत नोंदणी करत असतात तर ती मिळकत नोंदणी नोटराईज दस्तावेजाच्या आधारे यांनी केलेली आहे, परंतु असे स्पष्ट निर्देश आहेत की कुठल्याही मिळकतीची नोंदणी तुम्ही नोटराईज क कागदपत्राद्वारे करू शकत नाही. तिसरा मुद्दा आहे की ऑरियन्स प्रो सोल्युशन्स बोगस ही ही जी कंपनी आहे तर ह्या कंपनीने त्यांना जे काम दिलं होतं की वाढीव बांधकाम असेल, नवीन मिळकती असतील किंवा एखाद्या जुन्या बांधकामामध्ये काही फेरबदल केले असतील यांचा सर्वे करण्यासाठी त्यांना सांगितलेलं होतं, परंतु त्यांनी तसं न करता जे ऑलरेडी माहिती उपलब्ध होती महानगरपालिकेकडे तीच माहिती दाखवून जवळजवळ आत्तापर्यंत त्यांनी नऊ कोटीची बिलं उकळलेली आहेत. तर अशा पद्धतीने अजून असा एक प्रकार घडलेला आहे की एका दस्तऐवजावरती जवळजवळ एकतीस मिळकतींच्या नोंदणी करण्यात आलेल्या आहेत आणि म्हणजे असं शक्यच नाही आहे की तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीचं एकाच दस्तावरती नोंदणी करताय. तर अशा पद्धतीने काही सोसायट्या अशा आहेत की त्यांच्या फक्त लेटर हेडवरती त्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने अनेक प्रकरणं आहेत आणि जी प्रकरणं आम्ही माननीय आयुक्तांसमोर आम्ही जानेवारी महिन्यापासून देतोय, परंतु याच्यावरती एकदम थातूर मातूर आणि बेसलेस उत्तरं त्यांच्याकडनं येत आहेत. ह्या सर्व गोष्टींचे पुरावेसुद्धा देऊनसुद्धा महानगरपालिका आयुक्तांकडनं या निलेश देशमुखांची पाठराखण केली जात आहे. त्याच्यामुळं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार चाललेला आहे तर ह्या भ्रष्टाचाराला जबाबदार असलेले करसंकलन विभागाचे सहाय्यक आयुक्त निलेश देशमुख आणि जे अधिकाऱ्यांना नोटीस करण्यात आलेल्या होत्या त्या सर्वांना सेवा निलंबनाची कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
कधीपासून तुम्ही आयुक्तांकडे या संदर्भात पाठपुरावा करताय आणि काय काय ज्या मागण्या होते त्याच्यातलं तुमचं काय काय ऐकून घेतलेलं आहे पा पालिका आयुक्तांनी?
आम्ही हे जानेवारी चार जानेवारीला आम्ही पहिलं पत्र त्यांना दिलं होतं, पुराव्यासहित सगळं पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर पंधरा मार्चला सुद्धा त्यांना पत्र दिलेलं आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये ज्या मागण्या केल्या होत्या ती आमची पहिली अशी मागणी होती की हे भ्रष्ट सहाय्यक आयुक्त निलेश देशमुख यांची हकालपट्टी करून शासन सेवेत परत पाठवा, सर्व विभागीय कार्यालयाच्या गैरकारभाराची चौकशी करा, विकेंद्रीकरणाचा निर्णय रद्द करून पुन्हा क्षेत्रीय अधिकाऱ्यांना अधिकार द्या, ऑरियन्स प्रो सोल्युशन्स कंपनीला दिलेल्या बोगस सर्वेची ऑडिट करा, तृतीय पंथ पंथीयांची जी तक्रार आहे त्यासाठी समिती गठीत करा. तर अशा आम्ही अनेक मागण्या केल्या होत्या, परंतु ह्या कुठल्याही मागण्यावरती त्यांनी आत्तापर्यंत दखल घेतलेली नाही आहे.
काय अपेक्षा आहे साधारण कधीपर्यंत तुम्हाला न्याय मिळेल आणि जे तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केलेत त्याचं ऑडिट करावं, हे जर नाही केलं तर तुमचं पुढं प पुढचं पाऊल काय असणार?
याचं पुढचं पाऊल अतिशय आक्रमकपणे आम्ही घेणार आहोत. आम्ही संविधानिक मार्गाने चालणारे लोक आहोत. ज्या पद्धतीने आम्ही आज संविधानिक पद्धतीने आणि आंदोलन करत आहोत, परंतु या आंदोलनाला जर का ते सिरियसली घेत नसतील तर आम्ही आयुक्तांच्या केबिनमध्ये जाऊनसुद्धा त्यांना जाब विचारू शकतो आणि ते आंदोलन अतिशय आक्रमक पद्धतीत असेल हे त्यांना हा इशारा आहे.
जी निलंबनाची मागणी करते सहाय्यक आयुक्ताची, त्यांच्याबरोबर कोण अधिकारी याच्यात इन्व्हॉल्व आहे का?
आम्ही घेतलेल्या माहितीच्या आधारे त्याचे प्रमुख हे निलेश देशमुख होते. निलेश देशमुख आणि क्षेत्रीय जे कार्यालय आहेत, विभागीय कार्यालय आहेत, त्याच्यामधले जे काही अधिकारी पाच सहा अधिकारी व कर्मचारी आहेत त्यांना ऑलरेडी नोटीस काढलेल्या आहेत, परंतु त्या काढलेल्या नोटीसवरती खुलासा न मागवता यांना कसं वाचवता येईल असा प्रयत्न निलेश देशमुख करत आहेत. म्हणजे सर्वस्वी निलेश देशमुख आणि ज्यांनी हा भ्रष्ट कारभार केलेला आहे असे काही कर्मचारी त्यांना जे पाठीशी घालतायत ते कर्मचारी आणि निलेश देशमुख हे याच्यावर सर्वस्वी जबाबदार आहेत.
उपोषण साधारण किती दिवसाचं असेल, किती दिवस तुम्ही आंदोलन करणार आहात?
आज तर आम्ही जोपर्यंत आमची मागणीची दखल घेतली जात नाही आहे तोपर्यंत आमचं उपोषण चालणार आहे. परंतु आत्ता आम्हाला सकाळी निरोप आला होता भेटण्यासंदर्भात, परंतु या गोष्टीचे अधिकार हे आयुक्तांना असल्याकारणाने आम्ही आयुक्तांनाच भेटणार आहोत, इतर कुणाला आम्ही भेटणार नाही आहेत.
कॅमेरामॅन मानवदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.